हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आपले उद्यापासून होणार आहेत मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू. तर गुरुवारची पूजा विधी माहिती थोडक्यात तुम्हाला सांगते दोन मिनिटासाठी, कारण जो व्हिडिओ नंतर येतो ना तो आपला सगळं झाल्यानंतर येतो, पण आधीही आपल्याला थोडीशी माहिती हवी असते, त्यासाठी तुम्हाला आधी थोडीशी माहिती पाठवते. तर बघा काय आहे ना मार्गशीर्ष महिन्याचं. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यात मार्गशीर्ष महिन्यालाही श्रावण महिन्यासारखं अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना आवडता महिना आहे असं मानलं जातं. तसेच ह्या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार ह्या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मीची देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. पूजा कशी करावी? तर पूजा गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, त्यावर चौरंगाचा किंवा चौरंगावर पाटावर लाल कापड किंवा तांदळावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशाला हळदी कुंकू लावावी. कलशाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणं, सुपारी, कलश कलशाला विड्याची पाने द्यावी. आंब्याचीही डहाळी डहाळी ठेवावी. पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवा. पाटावरील लाल कपड्यावर तांदूळ पसरून ची स्थापना करावी. त्यावर लक्ष्मीचा फोटो ठेवा. विडा, खोबरे, फळे, खडीसाखर आणि गूळ ठेवा. त्यानंतर महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीचा नैवेद्य दाखवावा व कथा वाचावी. त्यानंतर आरती करावी. तर ह्या महिन्यामध्ये गुरुवार किती आहेत? पहिला गुरुवार आहे सत्तावीस नोव्हेंबरचा, दुसरा गुरुवार आहे चार डिसेंबरचा, तिसरा गुरुवार जो आहे तो अकरा डिसेंबरचा, चौथा गुरुवार जो आहे तो अठरा डिसेंबरचा आहे. असे या महिन्यामध्ये चार गुरुवार आहेत. मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व काय आहे ते आपण बघूया. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं, कारण महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूचा, श्रीकृष्णाचा आवडता आहे. त्यामुळे हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यात पूजेसारखं शुभ कार्य अधिक फलदायी ठरतं. मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळला जातो. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा होते.
देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होतं. लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी नवविवाहित जोडपेही या दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी केली जाते. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. कुठल्याही व्रताला सुरुवात करण्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र स्नान वगैरे करून आपल्या घराची स्वच्छता करून घ्यावी. त्यानंतर पूजा मांडावी. पूजेच्या अगोदर स्वस्तिक काढावे. तसेच थोरा मोठ्यांचा आशीर्वादही घ्यावा. दिवसभर नामस्मरण करावे. तर चला, अशी छोटीशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.